नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे कर्नाटकी पद्धतीने रस्सम करणार आहोत. अतिशय चवदार अशी ही रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलीही डाळ किंवा कुठलंही पीठ वापरत नाही. अतिशय पातळ असं हे सारू असतं आणि चवीला अप्रतिम अगदी लागतं. गरम भाताबरोबर तूप घालून खूप छान लागतं. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी तीन टॉमॅटो घेतलेले आहेत. टॉमॅटो पहिल्यांदा सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. ती हे सारू ना बऱ्याच वेळा करायचे. कर्नाटकामध्ये ह्याला सारूसुद्धा म्हणतात किंवा रस्समसुद्धा असं म्हटलं जातं आणि हे चवीला अगदी मस्त होतं. तुम्हाला एक आठवण करून देते, तुम्हाला जर माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि जर नवीन असाल चॅनलवरती, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपले इथे टॉमॅटो चिरून झालेले आहेत आणि आता आपण काही खडे मसाले घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या या रसमची चव अगदी वाढणार आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा धणे घेतलेले आहेत, एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. आपण जो पोहे खातो चमचा आहे ना, त्या चमच्यानेच मी इथे घेते आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा इथे काळी मिरी घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी मेथी ॲड करणार आहे. तुम्ही जर फोडणीत मेथी ॲड करणार असाल तर इथं मसाला करताना वापरू नका. पाव चमचा इथे मेथी घेतलेली आहे आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला कोरडे भाजून घ्यायचे आहेत. कढई गॅसवरती गरम करून घेतलेली आहेत आणि आता हे सगळे जिन्नस आपण कोरडे अगदी भाजून घेणार आहोत. मस्त खमंग भाजलेल्याचा ह्याचा वास येतो या खड्या मसाल्यांचा. एखाद मिनिटभर आपण हे मसाले चांगले भाजून घेतलेले, इथे मस्त खमंग वास येतोय. आता हे थोडेसे थंड करून घेऊया. त्यासाठी एका डिशमध्ये हे घालून पसरून घेते, म्हणजे लगेच थंड होतील. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता हे आपले मसालेसुद्धा थंड झालेले आहेत. आपण हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया. थोडंसं हलकंसं रवाळ असं मी ग्राइंड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता या प्रकारे. त्यानंतर आता इथे गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची, म्हणजे खमंग असा वास येतो. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये तीन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. याला गोटूर मिरच्यासुद्धा म्हणतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची पण बारीक चिरून घालू शकता. त्यानंतर पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टॉमॅटो घालायचा आहे आणि टॉमॅटो फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे आपल्याला.
टॉमॅटो आपल्याला मऊसूत असा करून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी एक अगदी पाव चमचा मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे टॉमॅटो लवकर शिजेल आणि असा मऊसूत असा होईल. मीठ घातल्यानंतर जरासं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता एक दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत. आपण टॉमॅटो चेक करूया. हलकासा इथे मऊसूत झालेला आहे टॉमॅटो. जरा मी चमच्याने असा प्रेस करून घेते म्हणजे तो जरासा मॅश केला जाईल. यासारखा असा मऊसूत करून घ्यायचा जरासा. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये इतर जिन्नस घालूया. आपण जो मिक्सरमध्ये कोरडा मसाला करून घेतलेला आहे तो इथे मी दोन चमचे घातलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा होईल एवढं मी तिखट घातलेलं आहे. हे तिखटवालं तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. त्यानंतर एखाद मिनिटभर मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता टॉमॅटो अगदीच मऊसूत असं झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. मी इथे दीड ग्लास बरोबर पाणी घातलेलं आहे. पाणी जरा तुमच्याच आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता, पण हे जे रस्सम असतो ना हे पातळसर असतो अगदी. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी एक तुकडा इथे चिंचेचा घातलेला आहे. चिंचेच्या दुप्पट इथं मी गूळ घातलेला आहे, कारण आपण इथे टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटोसुद्धा आंबट असतो. चिंच घातलेली आहे त्याच्यामुळे गूळ मी बऱ्यापैकी दोन चमचे होईल एवढा घातलेला आहे. त्यानंतर हे व्यवस्थित उकळू द्यायचं, कारण ह्याची आंबट गोड अशी चव खूप छान लागते. स्लो गॅसवरती आपल्याला हे रस्सम आता छान उकळून घ्यायचं आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. उकळल्यामुळे आपण ह्याच्यात जे मसाले घातलेले, चिंच घातलेली, गूळ घातलेला आहे आणि ह्या टोमॅटोचा पूर्ण अर्क ह्याच्यामध्ये ह्या रसामध्ये उतरतो आणि मस्त अशी चव येते. एक पाच मिनटं मी खळाखळा हे छान उकळून घेतलेलं आहे. आपलं इथं रस्सम तयार झालेलं आहे. गॅस इथे आता बंद केलेला आहे मी. मस्त आपलं हे कर्नाटकी पद्धतीचं चटकदार रस्सम तयार झालेलं आहे. गरम गरम वाफळत्या भाताबरोबर रस्सम साजूक तूप अप्रतिम लागतं. भाकरी कुचकरून खायला पण खूप छान लागतं. करून बघा कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.